कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
Infinite Beacon, Sispe, IB Global, Zest, AMC आदी विविध कंपन्यांच्या माध्यमातून शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीच्या आमिषानं हजारो लोकांची फसवणूक झाल्याचं प्रकरण सध्या महाराष्ट्रभर गाजतंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी नवनाथ आवताडे आणि त्याचे सहकारी संचालक यांनी मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप गुंतवणूकदारांनी केला. या पार्श्वभूमीवर फसवणूकग्रस्त गुंतवणूकदारांच्या न्यायासाठी भाजपाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र म्हस्के यांनी पुढाकार घेत श्रीगोंद्यात एक विशेष मेळावा आयोजित केला. या मेळाव्यात राज्यभरातून शेकडो गुंतवणूकदारांनी सहभाग घेतला. तर या मेळाव्याला अंबादास दरेकर, देवराव वाकडे, कांतीलाल कोथिंबिरे, मुकुंद सोनटक्के, माऊली मोटे, अरुण जगताप यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
मी अनिल चोपडा, मी नगरवरून आलो आहे. तर हे जे इन्फिनिटी सिस्पे ट्रेड्समध्ये जे पैसे लावायला सांगितले ते माझ्या मुलाने लावलेले होते आणि हे सगळं फसवणुकीचा प्रकार आहे. तर हे बरेच लोक ह्याच्यामध्ये गोरगरीब असो सगळे लोकांना यांनी फसवलेलं आहे. तर माझा राजेंद्र म्हस्के साहेब आबा यांना पूर्ण पाठिंबा आहे. याच्यासाठी आपण केव्हा ते बोलवतील तेव्हा यायला मी तयार आहे.
आपली काही त्यात गुंतवणूक आहे?
माझी जवळजवळ 19 लाख रुपयाची गुंतवणूक आहे.
काही परतावा मिळाला का?
आत्तापर्यंत 1 लाख रुपये परतावा मिळाला होता.
राजेंद्र आबा म्हस्के यांनी गेल्या 20 दिवसापासून जे सिस्पेमध्ये लोकांनी ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि लोक सगळे फसलेले आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांनी उपोषण करून लढा देण्याचं काम केलेलं आहे. आज लोकांना बोलावून सगळ्यांना मेळावा तयार केलेला आहे. मेळाव्यासाठी सगळे लोक हजर झालेले आहेत. मी सर्वांना म्हणजे लोकांना विनंती करतो आणि सगळ्या गावातले लोक असतील, तालुक्यातले लोक असतील, जिल्ह्यातले लोक असतील, सगळ्यांना विनंती करतो की या सिस्पेमध्ये ज्यांची गुंतवणूक झालेली आहे, कोणी रोख स्वरूपात केलेली असेल, कोणी ऑनलाईन केलेले असतील, कोणी बँकेमार्फत कुठं कागदपत्र रोख दिले असेल, यांनी सगळ्यांनी त्याचे कागदपत्र काढावेत आणि त्याचे ते कागदपत्र आमच्याकडे जमा करावेत. हा लढा संपूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण लढा तयार करणार आहोत. आबाच्या पाठीमागे राहून सगळ्यांनी ह्या लढ्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हा. गोरगरीब जनतेचे पैसे गुंतलेले आहेत, तर गोरगरीब जनतेला पैसा मिळाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. त्या भूमिकेसाठी आम्ही आबांच्या पाठीमागे सतत पाठीमागे उभा राहू. लबाड लोकांना पैसे काढून देण्याचा प्रयत्न लोकांसाठी करू. याच्यामध्ये संचालक म्हणून एक आवताडे आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे संचालक होते, चेअरमनसुद्धा होते आवताडे.
जर असे जर चांगल्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसांतले जर अवताडे जर आपल्याला फसवत असेल तर ह्या अवताड्याला बदनाम करायचा नाही, त्याला सोडायचा नाही. अवताडे जर सापडला तर आपण काय करायचं ते करू, आपण बघू नंतर. तर सर्वांना विनंती की सर्वांनी प्रत्येक गावात असतील त्यांनी आमच्याकडे फॉर्म आहे ते फॉर्म भरून द्यावे आणि केसेस दाखल करावेत. सगळ्यात महत्त्वाचं आबांनी जे सांगितल्याप्रमाणे केसेस जर दाखल केला तर ह्याचा रेकॉर्ड तयार होईल आणि शासनाला त्याचं हे करावंच लागेल शासनाला. माझी गुंतवणूक ना, माझा मुलगा फसला थोडा, मॅनेजर कंपनीचा आपल्या रोयाला कंपनीत आहे तो, त्या मॅनेजरने त्यांना दबावाखाली आपले बुवा टाका 2-2 लाख रुपये आपले टाकायला लावले त्यांना.
गुन्हा दाखल करू, जर वेळ येईल त्या दिवशी गुन्हा दाखल करू आपण. पण गुन्हा दाखल करून आत्ता सध्या लगेच ती स्टेप उचलण्यापेक्षा आपण त्यांच्या लोकांशी बोलून घेऊ. आपल्याला पैसे मिळणं हे आपलं टार्गेट आहे, गुन्हा दाखल करणं हा नाही. तर आपण अगोदर त्यांची संचालक मंडळ असेल, मालक असेल, माझ्या पद्धतीने मी मीटिंग घेईल. त्यांचे जे काही एजंट फिरतायत आज तालुक्यामध्ये, माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 1300 एजंट आहेत. त्यातले काही एजंट मी जमा करतो. एजंटच जर 1300 आहेत तर खालचे खातेदार किती आहेत, मग ते लाखामध्ये आहेत. हा मोठी संख्या आहे. त्यामुळे केस दाखल करणं आपण नंतर बरेचसे कायदे पंडित असतील त्यांचा आपण सल्ला घेऊ, याच्यावर आपण चर्चा करू, मोठमोठ्या वकिलांशी बोलू, त्यानंतर आपण ठरवूया. पण टार्गेट हेच राहील की पैसे वसूल करणे व गरिबाला न्याय देणे एवढंच राहील. गरिबाला कुठं कोर्ट कचेरीची गरज नाही, त्यांना त्यांचे पैसे मिळण्याशी मतलब आहे. कायदेशीर असं कोणी विचारणार नाही पैसे कुठून आले. हे पैसे जमा केलेले ह्यांच्याकडे काही करोडो रुपये नाहीत, कुणाचे 10,000 आहे, 50,000 आहेत, 1 लाख आहे, 5 लाखापर्यंत आहेत, 10 लाखापर्यंत आहेत. आणि तेवढी प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी आहे आज की 10 लाख गुंतवणूक करणे. त्यामुळे ते भीती जरी त्यांनी दाखवली कुठून आले पैसे तरी ते सिद्ध करू शकतात, एवढा काय ते मोठा इश्यू नाही.
ह्या आर्थिक फसवणुकीचा लढा हा दुसरा टप्पा आहे. अर्ज भरून घेण्यासाठी आपण लोकांना आव्हान केलं होतं. मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आलेत, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आत्तापर्यंत सुमारे 500 फॉर्म तरी जवळपास माझ्याकडं उपलब्ध आहेत. त्याची अमाऊंट काय आता मी आत्ता कलेक्ट करून सांगू शकत नाही आणि ही सुरुवात आहे. आता या ठिकाणी आपण हा पुढचा लढा, कायदेशीर सल्ला आता त्या ठिकाणी आपल्याला मुलाखत कोथिंबीर साहेबांनी दिली, कायदेशीर लढा घेऊन ही लढाई लढायची तयारी आहे. पण हा विषय हा आंतरराष्ट्रीय गुन्ह्यापर्यंत जाऊ शकतो. ह्याच्यात आज अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहोत, पण पैसे डॉलरमध्ये मिळतील. डॉलरमध्ये पैसे गेले म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्ह्याकडे गेलेला विषय आहे. ह्यात हवालाचा विषय येऊ शकतो, ह्याच्यात अतिरेकाचा विषय येऊ शकतो आणि त्याच्यामुळं हा प्रकरण फार भयान आहे. याला या ठिकाणी केंद्रीय यंत्रणा ह्याच्यामध्ये आता उतरल्याशिवाय पर्याय नाही. त्याशिवाय गोरगरीब जनतेला न्याय मिळणार नाही. आणि सगळ्यात मोठं, या मंडळींनी, संचालक मंडळांनी वेगळ्या वेगळ्या कंपन्या स्थापन केल्या, त्या कंपन्याची परवानगी जी लागते ते सीबी, ह्या सीबीनी ह्या परवानग्या यांना कधी दिल्या, कशा दिल्या आणि दिल्या नाहीत सीबीनी, तर मग सीबीनी डोळं झाकपणा का केला, का सीबीचे काही लोक ह्याच्याची संलग्न आहेत का, हे या ठिकाणी शोधण्याची गरज आहे. आत्तापर्यंत अनेक या ठिकाणी लोक त्यांना अंतर्गत लोक मदत करणारे आहेत, मग ते त्यांचे एजंट असतील, या ठिकाणचे दलाल असतील, काही वकील मंडळी असेल, काही अधिकारी असतील, काही म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत हे त्यांना आतून मदत करतात. ह्या सगळ्यांचा चेहरा उद्याच्याला पुढं आणल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि हे सगळे लोक ज्यावेळेस दिसतील, समोर येण्याची शक्यता असेल, त्याच दिवशी यांना त्या सगळ्या गोष्टीची भीती वाटणार आहे. आणि ज्या दिवशी हा सगळा विषय, हा लढा म्हणजे आंतरराष्ट्रीय विषय आल्यामुळं हा विषय नुसता श्रीगोंद्याचा नाही, हा राज्याचा नाही, हा ह्या देशाचा, देशाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी लवकरच मी दिल्लीला जाणार आहे आणि त्या विषयात मला ज्याच्यासंग मुलाखत करते, ज्याला जो विषय मांडायचा त्यांच्या परत विषय मांडून देणार आहे. पण एकच सांगतो की गोरगरिबाचे पैसे निश्चितपणानं परत मिळेपर्यंत आपण थांबणार नाहीत. थोडा वेळ लागणार आहे, पण न्याय निश्चितपणानं त्या ठिकाणी मिळवणार आहे. आणि न्याय मिळवण्यासाठी तुमच्या सगळ्याची गरज आहे आणि तुम्ही असंच सगळ्यांनी सहकार्य करावं. हा लढा सगळ्या पद्धतीने लढला जाणार आहे, रस्त्यावर लढला जाणार आहे, कायदेशीर लढला जाणार आहे, सरकार दरबार लढला जाणार आहे. आणि याच्या माध्यमातून लोकाला कसे पैसे मिळतील आणि पहिले प्राधान्य जे सर्वसामान्य माणसं आहेत, कोंबड्या, मिरची, कांदा हे सगळं विकून टिकून कष्ट करून ज्यांनी पैसे गुंतवले आहेत त्यांना अगोदर पैसे, ज्यांची लय मोठी आकडे आहेत, ते श्रीमंत आहेत, त्यांना आपण पाठीमागं त्यांचेसुद्धा पैसे मिळवायचे, पण त्यांना पाठीमागं ठेवून त्या ठिकाणी आपण ते पैसे कसे मिळते याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. आणि आज हे त्याची दुसरी मीटिंग आहे. उद्याचं काय ठरणार आहे ते मी निश्चितपणाने तुम्हाला 2 दिवसात लाईव्ह येऊन सांगेल.
फसवणूक झालेल्या नागरिकांच्या भावना व्यक्त होत असताना या लढ्याला अधिक व्यापक स्वरूप देण्याचा निर्धारही केला गेला. मेळाव्याच्या माध्यमातून आगामी काळात कायदेशीर पातळीवर लढा उभारण्याचे ठोस निर्णय घेण्यात आले असून फसवणूक झालेल्या सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन आपला आवाज बुलंद करण्याचं आवाहन केलं गेलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.